लोकांना उत्तम स्वास्थ्य सुविधा मिळावी याकरिता केंद्र सरकार व राज्य सरकार मोठ्या मोठ्या घोषणा करीत अनेक योजना राबवित आहे. मात्र ही योजना गरजवंत लोकांना मिळते का व त्यांच्यापर्यंत पोहोचविणारी यंत्रणा ही काम करते की करत नाही पाहणे गरजेचे बनले आहे. अनेक ग्रामीण भागात निर्माण केलेल्या प्राथमिक उपचार केंद्रामध्ये सुविधाचा अभाव असून पर्याप्त डॉक्टर स्टाफ सुद्धा नाही ही बाब पाहायला मिळते. दिनांक 23 ऑगस्ट रोजी वर्धा जिल्ह्यातील वडनेर ग्रामीण रुग्णालयात येथील कार्यरत इन्चार्ज डॉक्टरने तेथील रुग्णांना औषधी वाटप करण्यासाठी रुग्णालयातील अशिक्षित चपराशाला बसवले असून ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते गुरुदयाल सिंग जुनी तेथील यांनी तेथील स्टाफला चांगले खडसावले असून लोकांच्या जीवनाशी खेळणाऱ्या डॉक्टरची बदली करून योग्य डॉक्टरची प्रशासनाने नेमणूक करावी अशी मागणी केली आहे.
वडनेर रुग्णालयामध्ये कर्मचारी वेळेवर येत नाही और रुग्णालयाला खूप त्रास होतात और इथं एक चपरासी आहे, ते औषधी वाटप करत आहे और तिथं ड्युटी आहे राजेंद्र ठाकरे यांची ड्युटी आहे, पण ते वेळेवर येत नाही और कर्मचारींना औषध द्यावे लागतात वडनेर हॉस्पिटलमध्ये. गावातल्या लोकांची जीवाची जाणीव कोण घेणार आहे? शासन प्रशासनाला माझी विनंती आहे की वडनेर रुग्णालयामध्ये येऊन तुम्ही चौकशी करावी आणि ग्रामस्थांना लोकांना सुविधा मिळावं. वडनेर खूप मोठा गाव आहे. वडनेर सर्कलला लागून 40 गाव आहे. गरीब कास्तकार लोक आहे इकडं, यांची जीवाची जाणीव कोण घेणार? चुकीची औषधी दिली, जीव गेला लोकांच्या, कोणाचं काही झालं, कमी जास्त झालं तर कोण जिम्मेदार राहील? माझी कळकळीची विनंती आहे की हे आमदार साहेब, खासदार साहेब, वडनेर गावातून आज जे व्हिडिओ टाकत आहोत त्याची तुम्ही चौकशी करावी, हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.